दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update तीस August दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण एकशे चार पॉईंट चोवीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट पन्नास टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे पंचावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी इतकं आहे. धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये आता पस्तीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. वीज निर्मितीसह हा विसर्ग छत्तीस हजार सहाशे क्युसेकचा आहे. दौंड जाऊन उजनी धरणात मिसळणारी पाण्याची आवक आता कमालीची घटलेली आहे, ती वीस हजार पाचशे साठ क्युसेक इतकी झालेली आहे. धरणातून सीनामाढा, दहिगाव, भीमा सीना जोड कालवा मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचबरोबर पॉवर हाऊसमध्येही सोळाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वीर आणि उजनी धरणातून सोडण्यात येणारं पाणी कमी केल्यामुळे आता भीमा नदीची पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. पूर सदृश स्थिती आता ओसरू लागलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.